नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा युवक महोत्सव उत्तरोत्तर रंगत चाललेला आहे. शनिवारी याचा समारोप होणार आहे. गेली 3 दिवसापासून मराठवाड्यातून येणारे विविध कलावंत या ठिकाणी आहेत आणि ते आपली कला या ठिकाणी सादर करत आहे. नेमका काय अनुभव आला आहे, काय भावना आहे त्यांच्या, आपण जाणून घेऊयात. मला सांगा सर, गेले 3 दिवसापासून तुम्ही वेगवेगळ्या कला सादरीकरण करत आहेत, काय अनुभव आहे तुमचा आणि कसं वाटलंय?
आम्ही धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील एका ग्रामीण भागामधलं कॉलेज, जे कलाविज्ञान वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग म्हणून ओळखलं जातं, त्या महाविद्यालयातून हा आम्ही विद्यार्थ्याचा संघ या युवा महोत्सवामध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर इथला माहोल पाहिल्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा पहिला आनंद पाहिला आणि हे आनंद पाहत असताना साहजिकच त्या व्यासपीठावरती ही कला सादरीकरण करत असताना यांच्या डोळ्यातलं जे स्वप्न आहे ते त्या त्या दृष्टीने त्या स्टेजवरती आम्ही पाहिलं. म्हणून सुरुवातीला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर फुलारी साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देतो आहे. आम्हाला वाटत होतं परीक्षेची धामधूम आणि त्यात हा युवा महोत्सव होतोय की नाही अशी शंका वाटत होती आणि आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळेल की नाही याची साशंकता होती. पण तरीही या घाई गडबडीमध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्यांचं कला या ठिकाणी सादरीकरण करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आमच्या महाविद्यालयातनं 12 प्रकारच्या कला प्रकारामध्ये सहभाग घेतला होता आणि त्यातल्या 3 कला प्रकारामध्ये 100% आम्हाला या ठिकाणी संधी आहे आणि नक्कीच इथं आल्याचं संधीचं सोनं नक्की होणार आहे. कारण आम्हाला खात्री आहे आमचे जे काही आयटम झालेले आहेत परिपूर्ण 100% आमच्या विद्यार्थी कलावंतांनी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच न्यायदेवता त्यांना नक्कीच न्याय मिळेल. आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही 3 या ठिकाणी नक्कीच बक्षीस घेऊन जाऊ आणि हा चेहऱ्यावरचा आनंद, आत्मविश्वास या विद्यार्थ्यांचा आम्हाला जाणवतोय. आणि विद्यार्थ्यांना हे व्यासपीठ मिळालं. ग्रामीण भागामध्ये सहसा व्यासपीठ नसतात. ग्रामीण भागातनं आम्ही कलावंत हे आम्ही ज्यावेळेस कला त्यांचे सादरीकरण करण्यासाठी त्यांचं मन आम्हाला तयार करावं लागतं, त्यांच्याकडून कुठलंही त्यांना या कला प्रकाराचं ज्ञान नसताना सुद्धा त्यांना त्या पद्धतीने तयारी करून घ्यावी लागते आणि त्यांना हे व्यासपीठ मिळाल्याचा निश्चितच आनंद आहे. आणि आमचे ग्रामीण भागातले विद्यार्थी जेव्हा व्यासपीठावरती कला सादरीकरण करतात त्यावेळेस आम्हाला समाधान वाटतं, म्हणून मनापासून त्यांना धन्यवाद देतो आहे. आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या या कला प्रकाराला वाव मिळाला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आहे.
सर, मला एक विचारायचं आहे की आता सध्या ज्या पारंपरिक कला आहेत त्या हरवत चाललेल्या आहेत सर कुठेतरी. या युवक महोत्सवाच्या मुळे भावी पिढीला ही माहिती व्हावी यासाठी तुम्ही काय सांगाल आणखी?
नक्कीच की आम्हाला आताच्या ह्या पिढीला सुद्धा वासुदेव काय आहे, पूर्वी वासुदेव हा दारोदारी यायचा, वासुदेवाची कला सादरीकरण करायचा आणि त्या बदल्यामध्ये जे काही घरातली माता माऊली वाढायची ती घेऊन जायचा. पिंगळा नावाचा जो आहे एक कलावंत, तो सुद्धा आता मागे पडत चाललेला आहे. आणि अशा कितीतरी कला, कारण महाराष्ट्र ही कलेला देण देणारी आमची भूमी आहे आणि या महाराष्ट्रातल्या अस्सल कला कुठं लोप पावत चाललेली आहेत की काय असं वाटतं, परंतु अशा या महोत्सवाच्या माध्यमातून ती कला पुन्हा जिवंत होते आहे याचं समाधान आहे. आणि मी येणाऱ्या सगळ्या कलावंताला मी या ठिकाणी विनंती करतो आहे, आपण बहुतांश आपल्या ग्रामीण भागातल्या कला ह्या जोपासल्या पाहिजे, त्या कलेला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कला जर जोपासायची असेल तर तुम्हाला त्या कलेला वाहून घेतलं पाहिजे आणि हे वाहून नक्कीच ग्रामीण भागातले कलावंत घेतील आणि ही कला जिवंत ठेवली जाईल याची खात्री आहे.
नक्कीच सरांनी या ठिकाणी सांगितले की ही ग्रामीण कला आहे ती नक्कीच नवी भावी पिढी जोपासेल. आपण बघत असाल की मराठमोळ्या पेहरावामध्ये या सर्वजण आहेत. या ठिकाणी आपण बघत असाल की खूप आत्मीयता आपल्या कलेबद्दल यांची दिसून येते आहे. नेमकी काय भावना सांगशील, आज काय सादरीकरण करतोय?
मी आता एक आपल्या महाराष्ट्राचं म्हणलं तर भारताचं देखील पारंपरिक जे लोकगीत असतं त्या लोकगीताचं मी आज सादरीकरण करणार आहे. मी सरांचं आणि या विद्यापीठाचं मनापासून आभार मानतो की मला हे व्यासपीठ त्यांनी मला दिलं. या व्यासपीठावर जात मी माझं आता लोकगीत मी सादर करणार आहे, त्यासाठी मी मनापासून आभारी आहे त्यांचा.
तुझा कसा अनुभव आहे? पहिलाच अनुभव आहे का यापूर्वी युवक महोत्सवात होती?
आलेला ना, मागच्या वेळेस पण आलेला. खूप छान अनुभव आला.
कोणती कला सादर केली आतापर्यंत वेगवेगळ्या?
सर्वच संगीतमध्ये, डान्समध्ये सर्व कला सादर केल्या.
तर जवळपास सर्वच कला प्रकारामध्ये या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. तुम्ही काय सांगाल, काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव तर खूप चांगला भेटला yuth फेस्टिवलचा, कारण सुरुवातीचा आता हा माझा दुसरा वर्ष आहे yuthfestival करण्याचा. पहिला वर्ष तर आम्ही जबरदस्ती आलेलो होतो, सरांनी सांगितल्याबद्दल, आम्हाला नव्हतं माहिती याबद्दल, परंतु ह्या दुसऱ्या वर्षी आम्ही आवर्जून आलो. आम्हाला आमची कला सादर करायला एवढं मोठं व्यासपीठ भेटलं, त्याचा आम्हाला खरंच खूप आनंद होत आहे आणि आम्हाला हे व्यासपीठ भेटलं त्याचा आम्ही परिपूर्णपणे फायदा घेत आहोत. आणि धन्यवाद या व्यासपीठाचा.
कोणत्या कॉलेजमधून आले आणि काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कीर्ती निळकंठ टिटकरी, मी कला विज्ञान आणि वाणिज्य या महाविद्यालयाची आहे.
गेली 2 दिवसापासून कला सादर करत आहे, काय अनुभव आहे, काय कशी व्यवस्था होती विद्यापीठाकडून?
खूप चांगली,
तुझा अनुभव?
राहण्याची, भोजनाची
खूप चांगली होती व्यवस्था.
तुझा?
खूपच छान. छान आहे. पहिल्यांदाच आले मी पण, छान आला अनुभव आमचा.
सर, कशी व्यवस्था होती विद्यापीठाने केलेली तुमच्यासाठी?
सर, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जर पाहिलं तर युवक महोत्सवमध्ये मी ही पहिल्यांदा बघतो की एवढी व्यवस्था छान झालेली आहे. भोजनाची व्यवस्था उत्तम आहे, निवासाची व्यवस्था उत्तम आहे आणि प्रत्येक स्टेजला जी कमिटी आहे, स्टेज कमिटी, त्या कमिटी ही व्यवस्थितपणे सर्वांना म्हणजे ते दाद देत आहेत आणि कुठलीही अडचण आम्हाला ह्या 4 दिवसामध्ये कुठलीही अडचण आलेली नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचा त्रासही झालेला नाही. त्यामुळं मी असं म्हणतो की आदरणीय कुलगुरू साहेबांचे आभार मानतो मी या गोष्टीतून की त्यांनी फार सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच अशा या सुंदर नियोजनामुळेच हा जो उत्तरोत्तर रंगत चाललेला युवक महोत्सव आहे आणि विद्यार्थीही मोठ्या संख्येनं या युवक महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्या याचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी या सर्वांच्या चेहऱ्यावर आपण बघत असाल की खूप सुंदर असा आनंद या युवक महोत्सवाचा दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश गिरीसह सचिन आंबोरे, लाईव्ह महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. तुम्ही मला पाहताय livemaharashtra24x7, खबर महत्वाची प्रत्येक घडामोडीची या चॅनलवरती.
या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा livemaharashtra24x7, खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या www.livemaharashtra247.com या वेबसाईटला.